हा साईशा कल्पेश पाटील बालिवडे यांचा पब्लिकनं जलवा पाहिला, जलवासोबत चिक्क्या पाहिला 4x4 ओमदार शेठ नाईक कोल्ही कोपरकरांचा आणि कल्पेश पाटील बालिवडे यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. माहितीवर लक्ष द्यावं समोरचे प्रेक्षक. उजवीला देवा पळतोय, देवासोबत सर्जा पळतोय. सुंदर गाड्या पळतात बघा, अतिशय सुंदर. कोण होतं बिंजोरचा मानकरी?